कोरपावली येथे faijpur येथील उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकाने झन्नामन्ना जुगार खेळताना चार जणांवर कारवाई केली व येथून दुचाकी वाहन, मोबाईल, रोख रक्कम असा तब्बल 2.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई गुरुवारी रात्री करण्यात आली होती. तेव्हा या प्रकरणी शनिवार दिनांक 13 april रोजी sakali 10 वाजून 12 मिनिटाला चार जणांविरुद्ध जुगार ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरपावली, तालुका yawal या गावात गुरुवारी रात्री जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती faijpurच्या उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांना मिळाली होती. तेव्हा त्यांच्या आदेशान्वये yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर, सहाय्यक फौजदार विजय पाचपुडे, गणेश मनुरे, भरत कोळी, अनिल साळुंकेसह पथकाने त्या ठिकाणी जाऊन कारवाई केली. कोरपावली शेतशिवारात अजीज शमशेर तडवी यांच्या मक्याच्या शेतात कमलेश आत्माराम पाटील, अजीज शमशेर तडवी, हुसेन खान, अख्तर खान व तुषार दिलीप तायडे हे चौघेजण स्वतःच्या फायद्यासाठी गैरकायद्याची मंडळी जमवून झन्ना मन्ना हा हारजीतचा जुगार खेळवत असताना मिळून आले. तेव्हा पोलिसांनी तेथून चार दुचाकी, दोन मोबाईल, 20,000 रुपये रोख असा एकूण 2.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात हवालदार गणेश मनुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ करीत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।